शिवा शिवा महादेवा, आज श्रावणाची सांगता देवा. व्रत करण्यात पूजेत कळत न कळत काही चूक असेल तर माफी असावी देवा. शिव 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 ओम नमः शिवाय, हर हर शंभो, श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. एकाहत्तर वर्षानंतर खूप दुर्मिळ योगायोग श्रावणात आलेला मिळणार आहे. शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे. त्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्या म्हणजे पितृंना समर्पित अमावस्या. बघा, तुम्ही जर कॅलेंडरवर इथे बघितलं तर दोन सप्टेंबरला सोमवार आहे. दर्श पिठोरी अमावस्या पोळा ही आहे. या दिवशी सोमवारी सोमवती अमावस्या आहे आणि या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. सुमारे एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला अत्यंत साधा आणि सोपा उपाय आणि सेवा करायची आहे. शिवामूठ काय व्हायचे आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कष्ट कमी होण्यासाठी, तुम्हाला भरभरून सुख आनंद यासाठी आपण नेहमी झटत असतो. ते मिळण्यासाठी आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. खूप वर्षानंतर हा दुर्मिळ खास योगायोग आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. शिवामूठ म्हणजे काय? शिवभक्तांसाठी श्रावण सोमवारचे महत्त्व अनन्यसाधारण असते. श्रावणात सोमवारी महादेवाची पूजाविधी, आराधना, नामस्मरण केले जाते. धान्याची मूठ म्हणजेच शिवामूठ शंकराच्या पिंडीवर ही वाहिली जाते. ही शिवामूठ वाहिली आपण आपल्या सोयीनुसार मंदिरात जाऊन अथवा घरी वाहिली तरीही चालेल. श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा, व्रत, नामस्मरण यांचे तात्काळ फळ मिळते असे मानले गेले आहे. तसेच श्रावण महिन्यात प्रत्यक्ष महादेवांचे वास्तव्य पृथ्वीवर असते. त्यामुळे श्रावण मास हा महादेवाचा महिना मानला जातो. शिवपुराणानुसार शिवाची पूजा कधीच पूर्वेकडे मुख करून करू नये. तसेच उत्तरेकडे मुख करून भगवान शिवाची मनोभावे पूजा केली जाते. बऱ्याच स्त्रियांना सवय असते की भगवान शिवाची पूजा करताना डोक्यावर पदर, ओढणी ओढली जात नाही. तर शिवपूजेमध्ये विशेष म्हटले आहे की डोक्यावरती पदर, ओढणी घेऊन भगवान शिवाची पूजा करावी. भगवान शिवाची पूजा ही मौन राहून करू नये. सतत शिवाचा मंत्र जप करत भगवान शिवाची पूजा करावी. भगवान शिवाची पूजा करत्या वेळेस दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये एवढे तेल किंवा तूप घालावे की पूजा करते वेळेस दिवा शांत नाही झाला पाहिजे.
आरतीसाठी वेगळा दीपक असावा. तुमच्याकडे नसेल तर कापुराने आरती केली तरीही चालेल. शिवपुराणामध्ये असे सुद्धा म्हटले आहे की अमावस्या दिवशी किंवा इतर दिवशी ज्या घरामध्ये पांढरे पदार्थ वाया जातात, म्हणजेच पांढरा भात, दूध, दही इत्यादी पदार्थ वाया जातात, त्या घरातील सर्व सदस्यांची मन नेहमी अस्थिर राहतात आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते, चिंता वाढत जाते. त्यांचे कारण नवग्रहापैकी एक ग्रह चंद्रग्रह हे मानाच मानाचे कारक आहेत, मनाचे कारक आहे. चंद्र हा पांढरा आहे म्हणून पांढऱ्या रंगाचे पदार्थ वाया जाऊ देऊ नका, त्यामुळे आपला चंद्र बिघडतो व आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो. शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि यानंतर श्रावण महिना हा संपणार आहे, त्यामुळे हा दिवस खूप खास आहे. या दिवशी मी सांगते त्याप्रमाणे तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये आहे की श्रावणी सोमवार पण आहे, पिठोरी अमावस्या पण आहे, मग श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा का नाही, कसा धरायचा, काय करायचं आहे. तसेच काही प्रभावशाली उपायसुद्धा मी तुम्हाला शेवटच्या सोमवारचे आणि पिठोरी अमावस्येचे सांगणार आहे. तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहे, तर या सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. बघा, मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या आहे तर दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर त्यामुळे पिठोरी अमावस्या ही आपण सोमवारी साजरी करणार आहे आणि पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते, त्यामुळे पिठोरी अमावस्या ही खूप शुभ आहे. शिवाय या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार सुद्धा आहे, तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी व्रत, उपासना वगैरे जे काही तुम्ही श्रावण सोमवारची पूजा पाठ करत आलेला आहात तसं तुम्हाला या सोमवारी सुद्धा करायचं आहे. असं पिठोरी अमावस्या आहे तर त्यामुळे उपवास केलेला लागू पडेल का नाही? मागचे चार सोमवार तुम्ही जसं व्रत करत आला आहात तसाच या सोमवारचं व्रत तुम्हाला या सोमवारी सुद्धा करायचं आहे, ते लागू पडेल, ठीक आहे. आणि पोळ्याची पूजा सुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. सोमवारचे आत्तापर्यंतचे तुम्ही जे उपवास करत आलात, कोणी संध्याकाळी सोडतो, कोणी दुसऱ्या दिवशी सोडतो, शक्यतो सोमवारचा उपवास संध्याकाळी सोडावा. बाकीचे चार सोमवार जसे तुम्ही केले तसे तुम्हाला शेवटचा सोमवार करायचा आहे. यामध्ये असं नाही की अमावस्या असल्यामुळे, पोळा असल्यामुळे लागू पडेल का नाही, असं काही नाही. आता असा योगायोग नंतर कधी भेटेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही या पाचव्या श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवाच्या शिवलिंगाची तुम्ही पूजा करा. खूप खास दिवस आहे व संपूर्ण श्रावण महिना व्रत केल्याचे पुण्यफळ मिळू शकतो. आपण पूजा कशी करतो बघा, मी आधी पण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं. तुमच्या घरात शिवलिंग असेल देवघरामध्ये तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे, नसेल तर तुम्ही वाळूचं मातीचं शिवलिंगसुद्धा बनवू शकता.
तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर या शेवटच्या सोमवारपर्यंत तुम्ही स्थापित करू शकता. नसेल महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला पूजाविधी करायची असेल तर अतिउत्तम. तुमच्या देवघराच्या शिवलिंग तुम्हाला ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दुधाने किंवा पंचअमृताने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अर्पण करून परत अकरा वेळा पाण्याने ओम नमः शिवाय म्हणा म्हणून तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. शिवलिंग स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंगाला तुम्हाला बघा महादेवाच्या आवडत्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. पांढरे फूल, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बेलाचे पान, एक तरी बेलाचे पान अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये जवस घ्यायचे आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून तुम्हाला ते जवस अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना शिवा शिवा महादेवा माझे शिवा ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर पूर्ण कर रे देवा असं म्हणत तुम्हाला शिवामूठ अर्पण करायचे आहे. असे तुम्हाला तीन वेळा करायचे आहे. आता अमावस्या तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू सेवा करायची आहे. त्यांचा शंभर टक्के तुम्हाला फळ मिळेल, कारण हा दुर्मिळ योगायोग असल्यामुळे मिळणार आहे, हे तुम्ही विसरू नका आणि लक्षात ठेवा. तुम्ही आत्तापर्यंतचे चार सोमवार केले नसतील, चुकले असतील तर कृपा करून आपल्या नशिबामध्ये आलेला आहे असं दुर्मिळ योगायोग आलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही नक्की या दिवशी भगवान शिवाची पूजा करा. अमावस्या तिथीला आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूची सेवा करतो तसं करा. आणि ही जी पिठोरी अमावस्या आहे ना, या अमावस्याला आपल्याला पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर त्याच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. भगवान शिवशंकराचे शेवटच्या सोमवारचे आणि सोमवती अमावस्याचे, पिठोरी अमावस्याचे, पितृदोषाचे तुमचे कष्ट संपवणारे काही प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर एक, श्रावणातील सोमवती अमावस्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला एक लोटा दूध मिश्रित जल समर्पित करा. त्यानंतर पाच प्रकाराचे वेगवेगळी मिठाई अर्पण करा आणि भगवान श्री हरी विष्णूचे नामस्मरण करत करत एक लाल धागा पिंपळाच्या वृक्षाला अर्पित करा आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत परिक्रमा करा. त्यानंतर वृक्षावरती बांधलेल्या पक्ष्यांना बसलेल्या पक्ष्यांना तांदूळ आणि तुपापासून बनवलेले लाडू खायला घाला. यामुळे पितृदोष मुक्त होतो, जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त होते. दोन, सोमवती अमावस्या दिवशी प्रातःकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र नदीमध्ये स्नान केले तर अतिउत्तम, नाही जमले तर घरी केले तरीही चालेल. सूर्यदेवाला अर्घ्य देऊन ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर भगवान शिवाला एक लोटा जल, बेलपत्र, पुष्प समर्पित करा. शिवपूजेनंतर पिंपळाचे झाड, तुळशीचे झाड, वडाचे झाड, आवळ्याचे झाड या झाडांचे मनोभावे पूजन करा. या सर्व झाडांचे पूजन करणे जमत नसेल तर कुठल्याही एका झाडाचे पूजन करून एक परिक्रमा करा. मंदिरामध्ये सप्तधान्य दान करा. यामुळे अतिशुभ मानले जाते. यामुळे नवग्रह शांत होतात आणि कृपा बरसवतात. तीन. श्रावणामध्ये योगायोगाने सोमवती अमावस्या आलेली आहे, तर सोमवती अमावस्या दिवशी शिवपार्वतीची मनोभावे पूजा करा. या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्त करण्यासाठी स्त्रियांनी भगवान शिवाला कच्चे दुधाने अभिषेक करा आणि माता पार्वतीला सौभाग्य प्राप्तीच्या वस्तू अर्पण करा. त्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होण्याचे माता पार्वती शिववरदान देतील. त्याचबरोबर संसारातील जीवनातील वादविवाद दुःख दूर होईल. नंबर चार. कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय शेवटच्या श्रावणी सोमवारी आणि अमावस्या दिवशी करावा. लाल मिरचीचा हा उपाय तुमच्यासाठी प्रभावशाली ठरेल. एका लाल मिरचीच्या एकवीस बिया घ्या आणि त्या एका पाण्याच्या भांड्यामध्ये टाका, म्हणजेच कलशामध्ये. आता हे पाणी सर्व स्वतःवरून सात वेळा उतरवून घ्यावे आणि घराबाहेर फेकून द्यावे. तुमचे काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नंबर पाच. अमावस्या ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. सहा. प्रत्येक अमावस्याला तांदळाची खीर बनवा. त्यामध्ये रोटीचे छोटे छोटे तुकडे टाका. त्या खिरीमध्ये मिसळलेले रोटीचे तुकडे काढून कावळ्यासाठी छतावर ठेवा. या उपायाने घरावर पितृची विशेष कृपा होते. पितृदेवाच्या कृपेनेच घरात सुख समृद्धी येते. नंबर सात. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री एका सुख्या कागदावरती थोडे दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद जिथे आपण भांडी घासतो तिथे उचलून ठेवा आणि सकाळी तो भात लहान मुलांना न दाखवता किंवा इतर सदस्यांना न दाखवता कचऱ्यामध्ये टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नंबर आठ. प्रत्येक अमावस्येला गोमूत्र शांती ही करावीच. तर गोमूत्र ह गोमूत्रात हळद टाकून मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पठ्ठा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती, नकारात्मक बाधा, अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नऊ. नारळ पूजन. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवाचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. तर शेवटच्या सोमवारी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे एक नारळ घरावरून उतरवून बाहेर फेकून द्यावा. दहा. अमावस्या दिवशी घरातील कुत्रे व इतर प्राण्यांना नियत नियमितपणे जेवण द्या. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. अकरा. घरातील मुख्य लक्ष्मीने म्हणजे महिलेने दररोज पहाटे उठून नित्यक्रम आटपून एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दरिद्रता नष्ट होऊन घरात भरभराटी येते. तर आपल्याला अमावस्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. नंबर बारा. प्रत्येक अमावस्याला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करावे. घरात भरभराटी राहते. तसेच बुधवारी आणि अमावस्येच्या दिवशी कोणालाही उधार उसने पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची कमी शक्यता असते असे शिवपुराण कथेत विशेष म्हटले आहे.
तेरा. सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व दोन पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी बांधून ती उजव्या मुठीत धरून एकशे आठ वेळा मंत्र जपावा. ओम नमः शिवाय हा मंत्र आणि ती पुढे पुडी भगवान शिवशंकराच्या पिंडीवर वाहावी. हे सतत अकरा सोमवारी करावे. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुमचे सर्व पैसे परत मिळतील. चौदा. पारिजातकाचे फूल असं असतं की भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण केलं तर सोमवारच्या अमावस्येला किंवा प्रदोषला समर्पित केलं तर त्याने आपल्याला बल प्राप्त होते. प्राजक्ताचे फूल हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. पंधरा. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात तर श्रावणातील शेवटच्या सोमवारी आवर्जून नवनाथ भक्तिसारमधील पाचवा अध्याय घरामध्ये सात नंतर वाचावा. यामुळे मुलामध्ये सामंजस्यपणा आलेला दिसून येईल. सोळा. एखाद्या व्यक्ती खूप चिडचिड करतो, खूप आडवे तिडवे बोलतो तर तुम्हाला अखंड श्रावणामध्ये हा उपाय करायचा जमले नसेल तर या शेवटच्या सोमवारी आवर्जून करावा. तर एक सफेद फूल, एक बेलपत्र दोन्ही देवादिदेव महादेवावर मनोभावे समर्पित करावे. थोडा वेळ तिथेच बसून नामस्मरण करावे आणि बेलपत्र आणि सफेद फुलामधून फूल उचलून आणावे आणि ते बेलपत्राच्या वृक्षाखाली सम समोर समर्पित करावे. त्यानंतर तिथली माती उचलून आपल्या घराच्या द्वाराशी स्पर्श करावे आणि क्रोध करणाऱ्या व्यक्ती आणि चिडचिड करणारा व्यक्ती आहे त्याला कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती माती त्याला लावावी. तो व्यक्ती हळूहळू क्रोध करणे, चिडचिड करणे कमी करायला सुरुवात करेल. घरात शांती आणि आनंद यायला सुरुवात होतो. नंबर सतरा. एखाद्या व्यक्तीचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात. अशा विवाह इच्छुकांनी श्रावणातील पहिल्या सोमवारपासून हा उपाय करायला जमले नसेल तर शेवटच्या सोमवारी आवर्जून करावा. अमावस्या आहे म्हणून हा उपाय करायचे सोडू नका. विवाह इच्छुकांनी नवनाथ भक्तिसारमधील अठ्ठावीसावा अध्याय संध्याकाळी सात नंतर वाचावा. त्यांचे विवाह जुळून येतील. तसेच वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी सौभाग्यवती स्त्रीने सुद्धा हा अध्याय आवर्जून वाचावा. त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev ओम नमः शिवाय टाईप करा आणि शिवभक्त असाल तर लाईकसुद्धा करा. har har Mahadev, शिव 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 शिव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.